लांबणीवर गेली आहे, लोकशाहीची हत्या केली आहे तुम्ही असा.
नाही, निवडणुका लांबणीवर जाणं हे कुठल्याच पक्षाला परवडणारं नाही आणि सत्ताधारी फक्त भारतीय जनता पार्टी नाही तर शिंदेगटसुद्धा सत्तेमध्ये सहभागी आहे. विशेष करून नगरविकास हे खातं त्यांच्याकडे असल्यामुळं नगरविकासचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी त्यांचा जवळचा संबंध येतो. आता कोणामुळे निवडणुका पुढे गेल्या जर पाहिलं तर त्याच्यातला जो मूळ प्रश्न आहे तो असा आहे की शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजेंद्र वाळेकर यांच्या सौभाग्यवतींनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज भरला आणि त्यांनी जी काही पिटिशन दाखल केली होती त्या पिटिशनच्या निकालाला उशीर झाल्यामुळे ही निवडणूक पुढे गेली. मग जर त्यांना जर नंतर अर्जच मागे घ्यायचा होता तर मग त्यांनी पिटिशन का दाखल करावी? म्हणजे कुठेतरी राजकीय हेतूने त्यांनी अर्ज भरून त्याच्यानंतर पिटिशन दाखल करून भाजपाच्या उमेदवाराच्या विरोधात पिटिशन दाखल केली आणि त्या पिटिशनला उशीर झाल्यामुळेच ही निवडणूक पुढे गेली आहे. म्हणजे खरं बघायला गेलं तर याला कदाचित ही पिटिशन जबाबदार असेल. आता ही पिटिशन कोणी केली हे पाहून घ्या तुम्ही.